तर नमस्कार मैत्रिणी, फायनली आपल्या गौराया बसलेल्या आहेत आणि आपण असं डेकोरेशन केलं, लाइटिंग लावली आता म्हणून असं झकापका दिसत असेल. आणि अका इकडं असं मस्तपैकी वरनं लाइटिंग लावली. आणि अका आपल्या गौरी खुश दिसतात लय. अका इकडं पण आहे, दोन आहेत. आणि आपले शिवाजी महाराज आहेत मधी आणि आपण गणपती त्या घरात बसावलं. आणि हो का इकडं असं इकडं बसवायच्या होत्या पण इकडं दिवाने, मग दिवानच थोडासा पुढं वाढला, सोपा आज चाललं तर बसवलं. आता लाइटिंग चालू करून बघूया, लाईट चालू करून बघूया आणि लाइटिंग बंद करूया. लाइटिंग पण चालू नव्हत्या, जरा भारी वाटेल. हो का, हो का. तर असं गौरीताईच्या दागिने आहेत, छान आहे का? हो का, हे छान आहे, छान आहे. आणि त्याच्यावर मुकुट वगैरे घातल्यात. हो का, हे गौरीताईचं छान आहे. गजरे हे सोडल्यात, छान दिसतात. आणि जरा मागं दिसत असेल ना ती असं घंटी गत्ती मी लावलं, इकडचं डेकोरेशन ती तसलं झुरमुळ्या ती सगळं मी लावलं इथं वरती पण. आणि का इकडं असं एक असं वरती लावलं इकडून आणि मम्मीनं केलंय बाकीचं. आणि का असं आहे फायनल, म्हणजे अख्खच. अजून उद्या अजून नैवेद्य दाखवायचा आहे आणि उद्या पदार्थ मांडायचे. चला आपण आता मम्मी तिकडं पॅकिंग करते ते बघूयात. हो का, असं आपलं घरात शिरायचंय. मग इकडं जरा इकडं गादी मांडली कारण गादीवल्या हालत होत्या आणि असं केलंय. तर चला लाईट बंद करूयात, लाईट बंद करूयात आणि बाहेर जाऊयात. मम्मी काय करते बघू आता, काय चाललंय,
गौरायांचं माहेराला भरून द्यायचंय खाद्यपदार्थ.
काय काय सांगा चला.
हे आहेत रव्याचे लाडू, हे आहे साखरपानाची वडी, हे दोघींना दोन शंकरपाळ्या भरल्यात, हे शेव, हे शेव, हे अनारसे, या दोघींना दोन चकल्या भरल्यात,
हम्म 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 ज्या वस्तू म्हणजे अशा ज्या वस्तू आपण मोजक्या केल्या ना ती एकाच.
हे दोघींना अनारसे. एवढं केलंय.
चकली पॅकिंग केली बाबू.
चकली पॅकिंग केली तू कालच्या धरणं नुसत्या चकलीच आहे. ही मुगडाळ, गहू आहेत, पोहे, साखर आहे, हे वाट्याने भरून ठेवतात, पण शिव उलथं पालथं करतो म्हणून प्लॅस्टिकची पिशवी अशा तव्यावर, त्या ह्याच्यावर दिव्यावर.
आणि हे आपलं बाज बाजरी राहिली तरी अजून आपल्या दिव्यावर, तव्यावर.
हे तुरडाळे, हे धन लागतात पहिलं बरं का, धन, मूग, रवा, तांदूळ,
आणि बाजरी राहिली अजून, पोहे, पोहे कुठे.
बाजरी राहिली अजून, पोहे, पोहे पण भरलेत की काय असं हे एवढं भरलंय.
आणि इकडचं फरसाण ती अख्खच ठेवू.
आता उद्या पण फरसाण्याचा डायरेक्ट पुडाच ठेवलाय.
इकडं साबुदाणा अख्खं द्यायला लागतं, तेलाचा डबा पण एखादा मांडला असता म्हणजे करून खात्याल.
आज नाही फोडायचं, उद्या फोड.
काय नाही, शिव नुसता ना केल्यापासून या तेलकट वरतीच आहे आणि खोकला येतोय.
आणि एक किलोच्या आमचा लय कॉमेडीचा विषय झाला. एक किलोच्या पिशव्या मम्मीने किती आणलेल्या?
मी पंधरा पिशव्या आणलेल्या
पंधरा आणलेल्या मम्मीनं पिशव्या, आणि त्या एक किलोच्या संपत आलेल्या.
आणि त्या गेल्या संपून. दुकान पण आमचं खेडेगाव असल्यामुळं गावातल्या संपल्या आणि त्या दुकानवाल्याने दिल्या डायरेक्ट आम्हाला पाच किलोच्या पिशव्या. ह्या पिशव्या कशाही करायच्या, ह्यात भरता तरी काय.
मी तर त्याचं हो का असंच अख्खं केलं आणि मग ते अख्खीकडनं चिटकवायचं.
गौराया बसल्या, आता काही टेन्शन नाही. आता उद्या पोळ्याचा स्वयंपाक करायचा, गौराया जीव घालायच्या परवा. त्या आता थोडंच बनवलं, वेळ घावेल तेवढंच आपलं. रात्री काय केलं, चकली केली, रव्याचा लाडू केलं आणि साखरपानाची वडी केली ना आज अनारशी बनवली दुपारी थोडी. मग घरातलं पण काम असतं. परत शेत गौरायांचा मंडप बांधला, गौराया बसवल्या आणि हे केलं.
चला त्या घरात परत जाऊयात इथं. आणि हो का इकडं गणपती बाप्पा एकटेच बसल्यात.
या दोन्ही वाटी आम्ही घेऊन बसलोय असं प्लॅस्टिकच्या पिशव्यांना हे करायला.
दोन दोघी दोघी करत होतो.
हा ना,
अजून राहिलंय लय करायचं.
पण आता कंटाळा आला. आता राहिलेलं उद्या सकाळचं. मग उद्या दुपारनं संध्याकाळी सुवासनी येतात ना हळदी कुंकाला. आणि मग दोन दिवस असा साज करतो करतो आणि तिसऱ्या दिवशी वाटत गौरायांना जाऊच नाही, काढूशीच वाटत नाही. पण काढावं तर लागतंयच आता त्यांना, त्यांची मर्यादा आहे तोपर्यंतच राहायला लागतं ना.
तुम्ही किती पण दिवस राहता.
हा ना, आम्हाला कोण किती दिवस कसं राहील. पण आता ते शेवटी देव आहेत. काल म्हणतात गणपती आणायला जात्यात आणि आज गौराया येतात. काल मुक्कामाला गणपती गौरीच्या घरी असतात.
मग आपण प्रसाद ठेवलेला खाल्ला का? तिकडे गेलेलं म्हणलं.
काय माहित आता. वर्षी पण बसावल्या, त्याच्या गेल्या वर्षी पण बसावल्या, तिसरं वर्ष आहे. पण तुम्हाला व्हिडिओचं आपलं चालू नव्हतं त्यामुळे तुम्हाला पाहायला भेटलं नाही. आता तुम्ही बघा आता आम्ही कसं बसावतोय ते. म्हणजे बसवलेलं तर बघितले आता. आता उद्याचं डेकोरेशन म्हणजे आरास मांडलेली बघा, हे सगळं मांडलेलं असं पदार्थ बनवले. जास्त काय एवढं बनवलं नाही, लय बनवलं होतं.
तर ही तरी काहीच नाही लय. मागच्या वर्षी तर आपण ग्लास असं भरू भरू डेकोरेशनच्या ताटल्यात मांडलेलं लय भारी.
हा, पण शिवराजनं काय केलं तर तांदूळ गव्हात, गहू तांदळात, मूग ही सगळं उलथं पालथं केलं होतं.
पण ना हा आणि ह्या वर्षी पॅकिंगच केलं.
म्हणून ह्या वर्षी पॅकिंगच केलं, डोकं चालवून घेतलं.
आणि साबण मांडतो आपण, निरमा अख्खं मांडतो अख्खं, कांगवा, तेलाचं पावडर, मेकअपचं सामान, लिपस्टिक.
पोरं बारके ते मांडावंच लागतं, मेकअपचं सामान सगळं मांडावं लागतं दोघींना पण. आणि साबण आणि ती नाहीत मांडत असं, बिस्किटचं पुडे वगैरे मांडतात, फळं बिळं मांडतात. शिवचं पप्पा उद्या गेलं तर आणत्याला, नाही गेलं तर मग आपल्या एवढ्याच साधं भोळं ह्या वर्षी कसं तरी आपलं. शिवायच मोठा झाला ना मग अजून भारी भारी बनवू आपण. आता आमच्याकडे हाताचं साचे नाहीत, पायाचं नाही तर ना ती, त्यामुळं नाही तर आता ती असतं ना तर मग आपण पुढच्या वर्षी जात्यावर दळण दळणारी ओटी
अजून कुरडया ती भरायचं राहिलंय की.
राहिले भरपूर. आता उद्या, आज नाही, आता भरून ठेवते डब्यामध्ये, उद्या मांडायचं.
का ग?
आज फक्त भाजी भाकरी खात्यात त्या.
ए नाही या.
उद्या हे सगळं त्यांना द्यायचं.
हे सगळं खात्यात होय मग.
परवा त्या निघून जाणार आपल्या घरी. गाय असं म्हणजे आल्यावर लय आनंद वाटतो, जाताना लय वाईट वाटतं, काढूशीच वाटत नाही ते सगळं. एवढं आपण तामझाम दिवसभर करायला जातं, दोन तीन दिवस तयारीला जातात आणि काढाय तास दोन तासात गुंडळून घेतो.
मी तर इतक्या मी तर अख्खं तीन पिनाचं मोठ्याच्या मोठं बॉक्स लावले अख्खीकडं डेकोरेशनला.
हा ना,
ते काढायला एक वेळ खाणार आहे.
हा ना.
काय करते, त्यांना जावं तर लागणार आहे. आपल्याला मस्त जाऊन दिवशी वाटत नाही. कुठली पण लेक माहेराला गेल्यावर की वाटतं ना तिनं तुझ्या घरी जावं, आई बापाला कसं काम आहे तसं आपल्याला पण वाटतंय, मला पण वाटतं त्यांना.
किती पुढे आहेत मोजलं का?
नाही मोजलं. कशाला मोजायचं आपलं, काय विकाय न्यायच्यात होय मोजून? हे आपलं भरून ठेवायचं डब्यात आणि उद्या मांडायचं मग गौराईला पुढं. उद्या सुवासनी येतात ना.
हो का मैत्रिणी, आता आम्ही तिथं पॅकिंग करत होतो, पॅकिंग अख्खी झाली आहे. आणि इकडं शिवचं काय चालली करामत, आजी घासते तिकडं भांडी आणि शिवची काय चालली करामत. काय चाललंय शिव? हो का इथं गादी घेतली खाली, आता याची हवाच झाली. होय हवा झाली का? चला तर आता व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, कमेंट करा, चॅनल कोण असं
सबस्क्राईब करा
सबस्क्राईब करा.
आणि बाय बाय म्हणावं. आमच्या गौराया कशा वाटल्या सांगा.
सांगा.
काय शिवले गौरायांना भेटतो भेटतो का?
मी सकाळी तर उचलून घेतली.
एक किस्सा झाला, मम्मी गेली बाहेर आणि शिव एकटाच घरात मोबाईल बघत बसलेला. आला असं कर की असते, पडदा आहे ना इथला, पंखा लावलेला जोरात आणि पडदाच गुतला पंख्यात, कर की असंच अख्खं झालं. तर चला म्हणावं बाय बाय. गौराया कशा वाटल्या सांगा म्हणावं. गौराया कशा वाटल्या ती कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye. का आपलं गौराया किती क्यूट दिसतात.